अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मुख्याध्यापक डी.व्ही. चव्हाण यांचा सेवानिवृत्ती समारंभ संपन्न. गडहिंग्लज येथील व्ही. दी. शिंदे हायस्कूलचे मुख्याध्यापक शिक्षण महर्षी डॉक्टर श्री जे.पी. नाईक आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार प्राप्त धोंडीबा विठोबा चव्हाण हे 36 वर्षाच्या प्रदीर्घ शैक्षणिक सेवेनंतर 31 मे 2025 रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सेवानिवृत्ती शुभेच्छा समारंभ व स्नेहभोजन असा संयुक्त कार्यक्रम रविवारी 1 जून 2025 रोजी सकाळी 9 वाजता अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे अध्यक्ष तानाजी रामचंद्र माने आणि विक्रम एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष डॉक्टर शरद बंडोपंत शिंदे हे उपस्थित होते. कार्यक्रमात चव्हाण यांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यात आला व त्यांच्या शैक्षणिक योगदानाचा गौरवपूर्वक आढावाही घेण्यात आला. मानपत्र, आहेर आणि श्रीफळ देऊन मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मान करण्यात आला. शाळेतील शिक्षक वृंद, माजी विद्यार्थी, पालक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. सेवानिवृत्त होत असतानाही विद्यार्थ्यांच्या मनात न संपणारी प्रेरणा निर्माण करणारे चव्हाण सर्वांचे आभार मानत भाविक भाषण करताना डोळ्यातून अश्रू त्यांच्या अनावर झाले. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत मनोभावे आणि यथोचित नियोजनासह करण्यात आलं होतं. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी सर्वांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. बापूसाहेब शिंदे, स्वातीताई कोरी, NS Khorate, GK Matkar, TB Patil, शाळेचे आजी माजी स्टाफ, चव्हाण कुटुंबीय, गावकरी मंडळ, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. गडहिंग्लज येथील मुस्लिम बांधवांच्या दृष्टीने त्याग समर्पणाचं प्रतीक असणारी आमंत पवित्र ईद उल अजह अर्थात बकरीद अत्यंत उत्साही वातावरणात शहर व तालुक्यातील हलकर्णी, तेरणी, गिजवणे, महागाव, नूल, खंदाळ, कडगाव, हसूर चंपू, ऐनापूर, भडगाव, अमिना मस्जिद, हुजरे गल्ली मर्जेद व सकाळी 9 वाजता वडरगे रोड येथील ईदगाह मैदानावर सामुदायिक नमाज पठण करण्यात आलं. मौलाना मेहमूद रजा यांनी नमाज पठण व खुतबा पठण केलं. या प्रसंगी मानवी मूल्यांचं जतन व्हावं, अखिल मानवजातीचं कल्याण व्हावं, सुख समृद्धी तसेच एकता व बंधुता कायम टिकून राहावी, ईश्वरकृपेने सर्व प्रकारच्या इडापिडा नष्ट व्हाव्यात यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. नमाजनंतर सर्वांनी एकमेकांची गळाभेट घेऊन शुभेच्छा दिल्या. पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांनी सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. शेवटी आभार रफिक पटेल यांनी मानले. नियोजन प्रेसिडेंट मंजूरभाई मकानदार, इर्शाद मकानदार, तहीर कोचरगी, आफताब शहाणे, दिवान परवेज नूल अत्तार, अत्तार फिरोज मनेर, जावेद खली यांनी केलं.
पतसंस्था फेडरेशनच्या चेअरमनपदी राजाराम पोतनीस. आजरा तालुका सहकारी पतसंस्था फेडरेशन लिमिटेड, आजरा, जिल्हा कोल्हापूर या संस्थेची निवडणूक बिनविरोध होऊन आज पदाधिकारी निवड झाली. यामध्ये चेअरमनपदी बाजार समितीचे सभापती राजाराम पोतनीस व व्हाईस चेअरमनपदी राजश्री खोराटे यांची निवड बिनविरोध करण्यात आली. चेअरमनपदासाठी मावळते चेअरमन आनंदा कुमार यांनी नाव सुचवलं, त्या सुनील पाटील यांनी अनुमोदन दिलं. व्हाईस चेअरमन पदासाठी चेअरमन अल्बर्ट डिसोजा यांनी सुचवलं, त्या सीताराम तांबेकर यांनी अनुमोदन दिलं. यावेळी आजरा साखर कारखानाचे माननीय चेअरमन अल्बर्ट डिसोजा यांनी संस्थेच्या स्थापनेपासूनचा आढावा घेऊन नवनिर्वाचित पदाधिकारी यांना शुभेच्छा दिल्या. संस्थेचे मावळते चेअरमन आनंदा कुंभार यांनी फेडरेशन समोरील अडचणी व त्यावरील उपाय सुचवले व विद्यमान चेअरमन राजू पोतनीस नक्की मात करतील अशी आशा व्यक्त केली. सदर मीटिंगमध्ये माजी वसुली अधिकारी निवृत्ती कोतले साहेब यांची व निवडणूक अधिकारी JN Bandgar यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. संस्थेचे संचालक अल्बर्ट डिसोजा, आनंदा कुंभार, सुनील पाटील, सीताराम तांबेकर, भिवा जाधव, पांडुरंग ढवळे, रमेश कांबळे उपस्थित होते. आभार संस्थेचे सचिव दिनकर शिंदे यांनी मानले. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.